हॅलो, हे गाईज, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Mrs Kadhare YouTube चॅनलवरती. तर आता थोड्या दिवसासाठी जे आहेत व्हिडिओज आले नाही आहेत, त्याचं रिझन एक असं आहे की माझ्या छोट्या मुलीची म्हणजेच दीक्षूची तब्येत थोडीशी खराब होती. कसं आहे ना, आईचं पहिलं कर्तव्य बनतं आपल्या मुलीकडे, त्याच्यामुळे माझा दुसरं तिसरं सर्व सोडून देते आणि फक्त फोकस असतो, जर मुलं आजारी असतील तर मुलांकडे सर्व लक्ष जातं, व्हिडिओज वगैरे लांबची गोष्ट आहे. पण तुम्ही मला आता जो व्हिडिओ मी अपलोड केला आहे त्या व्हिडिओमध्ये थोडाफार जो बदल जाणवतो आहे त्याचं कारण आहे माझं नवीन मोबाईल. तर आकाशने मला एक खूप असं छान असं सरप्राईज दिलं. खरं तर मला त्याला बड्डेला द्यायचं होतं, बट त्याचा गोव्याचा ट्रिप होता, त्याच्यामुळे घाईघाईमध्ये नको म्हणून त्याने घेतला नाही. पण त्याने माझ्या पसंतीचा आणि मला आवडेल असा मोबाईल घेतला. तो खरंच म्हणजे मला एवढा केअर करतो ना, म्हणजे मला जी वस्तू आवडली आणि मला जे हवं ते तो मला देणार म्हणजे देणार. म्हणजे माझे पप्पा ज्या प्रिन्सेस लेवलला मला ठेवायचे ना, त्या प्रिन्सेस लेवलच्या वर ठेवतो तो मला आणि मला खूप जास्त आवडतो आहे. अशी सिच्युएशन. मी त्याला बड्डेच्या वेळेला गिफ्ट दिलं नाही म्हणून रागवले नाही, पण तेव्हा तो बोलत होता की मी तुला आयफोन आणणार होतो, बट मी त्याला म्हटलं की नाही नको, आयफोन कशाला हवा आहे आपल्याला, आयफोनची गरज नाही आहे. आता हल्ली असे खूप बेस्ट फोन आहेत की जे आपल्याला मिळतात सही प्राईजमध्ये आणि अगदी खूप छान काम करतात. तर मी कोणता फोन घेतला आहे, म्हणजे मला कोणता फोन आकाशने गिफ्ट म्हणून दिला आहे आणि मी कुठून घेतला आहे आणि या फोनसोबत मला खूप सारे गिफ्टसुद्धा मिळालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा एक्सायटेड आहात ना की मला एका मोबाईलसोबत कमसे कम 8 गिफ्ट मिळाले आहेत आणि असे ते छोटे मोठे गिफ्ट नाही आहेत, चांगले गिफ्ट आहेत. त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो कंटिन्यू करा, अगदी शेवटपर्यंत बघा. मी शेवटला जे आहे मोबाईलची माझी प्राईस सांगेल, त्याचबरोबर मी हा मोबाईल कुठून घेतला, तर हा मोबाईल कुठून घेतला हे मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या मोबाईल शॉपचा पूर्ण ॲड्रेस जो आहे तो देणार आहे. जर तुम्ही देखील मोबाईल घ्यायचा असेल तर तुम्ही तिथे जाऊ शकता. खरं तर 26 जानेवारीला मला मोबाईल घ्यायचा होता, कारण की ऑफर होती सर्वीकडे. त्याच्यामुळे आता आमच्या साईडला मलाडला बघायला गेलात ना तर कुठेच दुकानामध्ये ऑफर किंवा गिफ्ट्स देत नाही आहेत. आपण असं घ्यायला गेलो ना मोबाईल तर ते लोकं काय करतात, मोबाईल देतात, मोबाईलसोबत एखादा ब्लूटूथ हेडफोन असं गिफ्ट म्हणून देऊन टाकतात, अदरवाईज काही देत नाही. तर मी म्हटलं अरे घ्यायचाच आहे तर थोडंफार असं कुठेतरी गिफ्ट मिळतं आहे किंवा असा ठिकाणी मिळतं आहे, तर मोबाईल तर सेम आहे, घ्यायचा आहे आपल्याला, तर तिकडे जाऊन आपण व्हिजिट करूया, शॉप करूया. भले थोडंसं लाँग आहे आपल्या घरापासून, पण ठीक आहे ना, आपण वेगळीकडे कुठेतरी जाऊन परचेस करूया. कारण की आम्ही जेव्हा पण मोबाईल घेतो आम्ही आमच्या एरियामधून घेतो, आमचा एरिया सोडून कुठे आम्ही क्रॉस झालो नाही आहोत. पण फर्स्ट टाईम मोबाईल गोरेगाव साईडला घेतला आहे, वेस्टला. इंस्टाग्रामवरती मी रील बघितलेली होती, तर त्याच्या थ्रूने मी तिकडे गेलेले. बट तो शॉप सोडून मी भलत्या शॉपमध्ये गेले आणि तिथे मला माझ्या मनपसंत कलर आणि प्लस मला मोबाईलचे फीचर्स वगैरे त्यांनी व्यवस्थित समजवून सांगितले. त्याच्यामुळे मला तिथे मोबाईल परचेस करणं खूप जास्त ओके वाटलं, कम्फर्टेबल वाटलं, म्हणून मी तिथून मोबाईल घेतला. तर मोबाईल कुठून घेतला? मोबाईल घेतला आहे मी गोरेगाव वेस्टवरून आणि ॲड्रेस वगैरे तुम्ही देईलच मी. शॉपचं नाव आहे शक्ती इलेक्ट्रॉनिक्स. तर आता मी दाखवते तुम्हाला की मोबाईल कुठला घेतला इथे. Just wait. हो, तर मोबाईल घेतला आहे मी हा वाला Vivo V16 Gen Z lenses आहे त्याच्यामुळे मी हा घेतला आहे. आत्ता रिसेंटली मार्केटमध्ये आला आहे Oppo Reno 15 Pro. But मी तिथे विचारलं की जर मी तो घेतला आणि हा घेतला तर खूप जास्त डिफरन्स आहे का, कारण की ह्याला अदर मोबाईलशी कम्पेअर नाही करू शकत. अँड्रॉइडमध्ये हा बेस्ट आहे, कॅमेरामध्ये, परत एडिटिंगमध्ये AIचे फंक्शन आहे त्याच्यामध्ये, आणि ह्याच्यामध्ये ज्या जेनझी लेन्सेस आहेत त्या Oppo Reno 15मध्ये सुद्धा नाही आहेत, तुम्हाला मिळणार नाही. तर मला हा खूप बेस्ट वाटला मोबाईल, त्याच्यामुळे मी हा मोबाईल घेतलेला आहे. तर मोबाईल म्हटलात तर खूपच सॉफ्ट <laughs> म्हणजे एकदम भारी आहे. मी गोल्डनमध्ये घेतला आहे, ब्ल्यू, गोल्डन आणि ग्रे असं त्याचे कलर्स होते. ओपनिंग केली आहे मी मोबाईलची. खरं तर मी पण नाही गेली, तर शॉपवाल्याने गेली. त्याचा पण राग आला माझ्या साहेबांना, माझ्या कटरीला राग आला त्या गोष्टीचा. मी त्याला म्हटलं की आपण एक व्हिडिओ काढूया म्हणून. तर मला त्यांनी या बॉक्समध्ये हे बिल आहे, याच्यामध्ये पूर्ण ॲड्रेस आहे त्याचा, मी तुम्हाला सांगते. Shakti electronics, 71, shop number 5, Jawahar Nagar, Goregaon west. तर हा मोबाईल आम्हाला कितीला पडला आहे हे देखील मी तुम्हाला सांगेलच लास्टला. तर हे एक पिन आहे आणि मोबाईलची मी फॅसिलिटी सांगू तुम्हाला तर थोडक्यात सांगते की एक सेकंड, हे बघा, हे पिन दिलेलं आहे. त्याच्यानंतर हे वॉरंटी वगैरे आहे. त्याचबरोबर त्यांनी आमच्याकडनं एक असं बोलतात ना, हे करून घेतलं आहे, इन्शुरन्स नाही, एक सेफ हे करून घेतलं आहे की जर तुमचा मोबाईल म्हणजे EMIवरती आम्ही घेतला आहे, जर तुमचा मोबाईल चोरी वगैरे झाला, ह्याच्या पुढे देखील काही झालं तर तुम्ही आम्हाला येऊ शकता, कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्ही बिल दाखवून तो मोबाईल जो आहे तुमचा डायरेक्ट बंद होणार, त्यातला डेटा चोरी जाणार नाही, असं देखील त्यांनी आम्हाला इथपर्यंत समजावून सांगितलं. So thank you so much. आणि क्रेडिट कार्डवरती सुद्धा आम्ही बघत होतो, तर क्रेडिट कार्डमध्ये थोडी अमाऊंट कमी होती, त्याच्यामुळे आम्ही क्रेडिट कार्डवरती घेतलं नाही. बट माझ्या आहोंनी तर मला माझ्या पसंतीचा मोबाईल घेतला. सो मी खूप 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 खुश आहे त्याच्याबद्दल. तर तर 256 GB storage आहे ह्याला, 8 GB RAM आहे ह्याचा. आणि म्हणायला गेलात ना, फाडू आहे, म्हणजे कॅमेरा बघाल ना ह्याचा, खरंच अगदी DSLRला सुद्धा मागे टाकेल अशी कॅमेरा क्वालिटी आहे ह्याची. आणि जर पोर्ट्रेलमधून आपण फोटो काढला ना, AIचे वेगवेगळे फंक्शन या मोबाईलवरती आहेत, खूपच उत्कृष्टरित्या काम करतो हा मोबाईल. त्याचबरोबर जर चुकून हा मोबाईल अंडर वॉटर गेला, अंडर वॉटरसुद्धा हा मोबाईल चालवू शकतो आपण. एक फंक्शन आहे याच्यामध्ये, ते चालू करून आपण अंडर वॉटर शूट करू शकतो. आणि यो गायकर, आणि जर समजा हा मोबाईल गेला पाण्यामध्ये वगैरे, तर आपण ते पाणी काढण्यासाठी सुद्धा एक फंक्शन म्हणजे ऑप्शन आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेल. तर ते ऑन केल्याच्या नंतर जे पाणी असेल मोबाईलमध्ये ते सुद्धा स्विंग करून बाहेर येतं. किंवा आपले स्पीकर्स वगैरे असतात, त्या स्पीकर्समध्ये देखील डस्ट जाते, घाण जाते, तर ते साफ करण्यासाठी सुद्धा याच्यात ऑप्शन आहे. ते ऑन केलं तर आपले स्पीकर्ससुद्धा साफ होऊन जातात. त्याच्या तर गाय करा, बुबू येतोय, चला गाय करा. तर आता ही उठली, ही झोपलेली म्हणूनच मी व्हिडिओ काढायला घेतलेले, बट ही आता परत उठली. भंगारवाला येतोय रिक्षा. <laughs> तर मी तुम्हाला सांगते की खूपच उत्कृष्ट असा मोबाईल मला मिळालेला आहे. तर मी ह्या मोबाईलचा रिव्ह्यू जो आहे 1 महिन्यानंतर देणार, कारण की 1 महिन्यानंतर आपल्याला कन्फर्म होऊन जाईल की खरंच मोबाईल वर्थ it आहे की नाही ते, कारण की यूजला तर आत्ता आत्ता घेतला आहे. आणि तुम्ही ही बघता आहे बॅग, ही एवढी मोठी बॅग जी मला गिफ्ट म्हणून मिळालेली आहे. हो, ही ट्रॉली बॅग एवढी, ती सुद्धा मला गिफ्ट मिळालेली आहे. ए झोप लवकर, भंगारवाला येतोय. <laughs> तर हिला मध्ये मध्ये मला हे करावं लागतं, कारण की ही खूप जास्त मस्तीखोर आहे. तर म्हणून आता मी एक व्हिडिओ काढला ह्याच्या आधी शूट केलेला, बट तो झाला असा की अर्धाच एडिट झाला आणि व्हिडिओ जो आहे तो डिलीट झाला. त्याच्यामुळे मी आता परत मी शूट करते. झोप लवकर, तो बघ भंगारवाला दरवाजा ठोकतो या. तर हे बघा, त्या बॅगमध्ये मला एवढे सारे गिफ्ट मिळालेले आहेत, तुम्ही बघू शकता एवढे सारे गिफ्ट्स आहेत आलेले. तर मी तुम्हाला एक एक करून गिफ्ट दाखवते की काय काय गिफ्ट मिळाले आहेत ते. आता मी अनबॉक्सिंग करू नाही शकत, कारण की लिटरली ही आता झोपेतून उठली आहे. तर फर्स्ट ऑफ ऑल हा लंच बॉक्स दिला आहे त्यांनी. झोपा लवकर, गाय करा, गुबूवाला येतोय. त्याच्यानंतर मला हे हेडफोन्स दिले आहेत. त्याच्यानंतर हे एक कंटेनर आहे. ओके, असा काही आहे हा कंटेनर. सर्व किचन प्रोडक्ट्स आहेत. त्याच्यानंतर हा ब्लेंडर आहे, असा ब्लेंडर दिलेला आहे. त्याच्यानंतर हे एक करंजीचं म्हणजे पुरी मेकर दिलेला आहे. त्याच्यानंतर हे एक दिलं आहे कंटेनर. तर आणि प्लस ही बॅग, ही एवढी मोठी बॅग <laughs> ही एवढी मोठी बॅग आहे, ट्रॉली बॅग. सो वर्थ it आहे. हे एवढे सारे गिफ्ट फ्री होते तिथे. आणि जर तुम्ही इथे बघायला जाल ना माझ्या एरियामध्ये, नुसतं हे वालं जे आहे ना ब्लूटूथचं हे, ते एक देऊन आपल्याला वटवतील, तिथून कटवून देतील, त्यांना काही पडणार नाही की आपल्याला मिळालं नाही वगैरे. सो एवढे सारे गिफ्ट मला मिळाले आहेत आणि तुम्हाला देखील हे गिफ्ट हवे असतील तर लवकरात लवकर जाऊन शॉपला व्हिजिट करा आणि मोबाईल जर तुम्हाला आवडेल आणि तुमच्या बजेटमध्ये बसेल, प्लस तुमची काही एक असेल की बाबा ह्या ह्या कारणासाठी मला मोबाईल हवा आहे, तर तुम्ही तिथे जाऊन नक्की मोबाईल घेऊ शकता. खूपच छान मोबाईल आहेत तिथे आणि प्लस आपल्याला व्यवस्थित समजावून सांगतील त्या मोबाईलमधले फीचर्स, तो मोबाईल आपण कसा यूज केला पाहिजे वगैरे. आणि खूपच छान आहेत तिथे जे काम करतात व ते सुद्धा खूप बेस्ट आहेत आणि जे समजवणारे आहेत वगैरे ते सुद्धा, ओनरसुद्धा खूप छान आहेत. त्याच्यामुळे नक्की तुम्ही जाऊन तिथे मोबाईल घ्या जर तुम्हाला परचेस करायचा असेल तर. आणि प्लस मी हा व्हिडिओ पेड प्रमोशन करत नाही, त्यांनी काही मला पैसे दिले नाही आहेत, बट मला एक हे म्हणून मला खूप जास्त आवडली. मोबाईलसुद्धा आवडला, हवा तसा मोबाईलसुद्धा भेटला, प्लस एवढे सारे गिफ्ट भेटले, कारण की 26 जॅनची ऑफर होती आणि आम्ही आता काल गेलो, म्हणजे 26, 27, 28 तारखेला काहीतरी आम्ही गेलो आहे तिथे. तर तुम्ही स्वतः विचार करा, एवढा लेट जाऊनसुद्धा, ऑफर जाऊनसुद्धा त्यांनी आम्हाला एवढे गिफ्ट दिले आहेत. कारण की वेगवेगळ्या ठिकाणी कसं 26 जॅन म्हणजे 26 जॅन बस, त्याच्यानंतरची ऑफर नाही. पण तिथे जे आहे ते आहे, अजूनही ऑफर अवेलेबल आहे. सो ज्यांना कोणाला नवीन मोबाईल हवा आहे आणि एक परफेक्ट मोबाईल हवा आहे त्यांनी तिकडे जावा. हा व्हिडिओ शूट करते आहे मी याच नवीन मोबाईलमध्ये. सो माझी व्हिडिओ क्वालिटी, माझी व्हॉईस क्वालिटी कशी आहे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा मोबाईल जो आहे तो ॲक्च्युअलमध्ये कसा दिसतो ना हे तुम्हाला मी माझे आहो आले ना की त्यांच्या मोबाईलमध्ये मी एक ते माझा मोबाईलचा व्हिडिओ शूट करेल व्यवस्थित आणि मग टाकेल शॉर्ट व्हिडिओमध्ये, म्हणजे तुम्हाला माझा मोबाईल कसा आहे तो देखील बघायला मिळेलच. सो व्हिडिओ नक्की आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. आणि श्री स्वामी समर्थ, खरंच म्हणजे स्वामी समर्थांचं एवढं करायला घेतलं आहे, मी सुरुवात केली आहे. आणि गणपती बाप्पासुद्धा आले होते <laughs> माझ्या बड्डेच्या दिवशी. मला एवढी एक्साइटमेंट होती की मी 2 ठिकाणी जाऊन आले, ती म्हणजे मठात जाऊन आले आणि सिद्धिविनायकलासुद्धा जाऊन आले. सो एक काहीतरी मागितलं आहे स्वामी समर्थांकडे, बाप्पाकडे, ते पूर्ण झालं तर खूपच छान. प्रयत्न चालू आहेत. तुम्हीसुद्धा मला खूप छान प्रतिसाद देत आहात. तुम्ही अजून मला कमेंट करा, शेअर करा आणि माझे व्हिडिओज जर आवडतील तर शेअर करा. सो कारण की एक पॅरेंट्स असल्यामुळे, एक मम्मा असल्यामुळे काहीसं जमत नाही, काहीसं जमतं, धावपळीमध्ये बनतं, काहीसं बॅकग्राऊंड होत नाही. आम्ही काही व्लॉगर नाही, बट ट्राय पूर्णपणे असतो. त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही खूप मोठी गोष्ट होऊन जाते. तुमचा एक छोटासा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. आणि ज्यांनी कोणी चॅनलला नवीन सबस्क्राईब केला आहे त्यांचे खूप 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 धन्यवाद. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला आहात आणि असाच प्रकारे तुमचं प्रेम राहू द्यात. असेच नवनवीन व्हिडिओ आता आपल्या चॅनलवरती येणारच आहेत, कारण की आता नवीन सुरुवात आपल्या चॅनलची होणार आहे आणि तुमच्या सपोर्टने, तुमच्या आशीर्वादाने आपण आता पुढे जाणार आहोत. सो श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. Bye bye.